So today we have discussed our next topics. Topics name BERSEEM. BERSEEM is the fodder crops. Okay. So first of all we have see the botanical names of these crops. Botanical names of the BERSEEM is Trifolium alexandrinum. Family Leguminosae, Fabaceae. Origin indigenous to the Egypt. Origin काय आहे त्याचं, तर ओरिजिन इजिप्त आहे. त्याचबरोबर English name of the BERSEEM Egyptian clover. BERSEEM is the king of the forage crops. Next point, area and distribution. BERSEEM is grow only a few countries of the world. BERSEEM काय आहे? BERSEEM is the grow only a few country of the world. या जगामध्ये काहीच कंट्री अशा आहेत की ज्याच्यामध्ये काय केलं जातं, BERSEEM हे ग्रो केलं जातं. It is mainly grow in Egypt. तर काय वर जगातल्या काही कंट्रीजमध्ये BERSEEM ग्रो केलं जातं, त्यातले मेन ग्रो कुठे केलं जातं तर इजिप्तमध्ये केलं जातं, सिरिया, पाकिस्तान अँड इंडियामध्ये. In India it is the comparatively a new introduction. India काय आहे, कम्पॅरेटिव्हली ए न्यू इंट्रोडक्शन आहे. It is grow mainly in irrigated area. इंडियामध्ये काय ते ग्रो कुठे केलं जातं, mainly in irrigated area of the northern and western parts of the country. म्हणजे काय आहे तर जिथे इरिगेटेड एरिया आहेत, म्हणजे जिथे पाण्याची सोय उपलब्ध आहे, इरिगेशन जास्त होतं, अशा एरियामध्ये नॉर्थन आणि western parts of the country. It is prominent rabi fodder crops in Punjab, Haryana, Delhi, Uttar Pradesh, Gujarat and some parts of the Bihar, Maharashtra and Andhra Pradesh. हे काय आहे, प्रॉमिनंट रब्बी फॉडर क्रॉप्स आहेत इन कशामध्ये, कुठे, पंजाबमध्ये, Haryana, Delhi, Uttar Pradesh, Gujarat, some parts of the Bihar आणि महाराष्ट्र आणि Andhra Pradesh. Okay, so next point, climatic requirements. तर क्लायमेट्स कसं पाहिजे याला, prefers dry and cool climates. तर याला काय पाहिजे, जे काय क्लायमेट आहे BERSEEM क्रॉपसाठी तर ते ड्राय पाहिजे आणि कूल क्लायमेट्स त्याला सुटेबल आहे. ग्रोन ड्युरिंग रब्बी सीजन, याला मोस्टली कशामध्ये ग्रो केलं जातात, रब्बी सीजन क्रॉप आहे त्याच्यामुळे ग्रो ड्युरिंग रब्बी सीजनमध्ये त्याला ग्रो केलं जातं विथ हाय ह्युमिडिटी. तर ह्युमिडिटी म्हणजे काय, तर ज्यावेळेस टेम्परेचर हे जास्त असतं त्यावेळेस काय असतं, ह्युमिडिटी कमी असते आणि ज्यावेळेस टेम्परेचर कमी असेल त्यावेळेस ह्युमिडिटी काय असणार आहे आपली? जास्त असणार आहे. त्याच्यामुळे काय आहे की आपलं हे जे रब्बी सीजन क्रॉप्स आहे त्याला क्लायमेट कसं आहे? कूल आहे. मग कूल आहे त्यामुळे मग टेम्परेचर असणार आहे का? नाही. मग टेम्परेचर कमी असल्यानंतर काय होणार आहे? ह्युमिडिटी जास्त होणार आहे. त्याच्यामुळे काय पाहिजे? ते क्रॉप्स ग्रो कुठे होतं? हाय ह्युमिडिटी आणि रब्बी सीजन क्रॉप्स आहे. Cloudy days are not good. ज्यावेळेस ढगाळ वातावरण असेल, क्लाउडी डेज असतील, ते काय आहेत? सुटेबल नाही, are the not good. Temperature काय आहे सुटेबल? 25 ते 30 डिग्री सेल्सिअस फॉर जर्मिनेशन. जे काही जर्मिनेशन आहे तर ते BERSEEM जे काही क्रॉप्स आहे तर त्याचं जर्मिनेशन, त्याची वाढ होण्यासाठी टेम्परेचर किती पाहिजे? 25 ते 30 degree Celsius temperature for germination आणि 35 to 37 degree Celsius for flowering. तर त्या बरसीमच्या फ्लावरिंगसाठी 35 ते 37 डिग्री सेल्सिअस टेम्परेचर असणं गरजेचं आहे. तर याचा जो सीजन आहे तर ते कोणत्या सीजनचं क्रॉप आहे? तर ऑक्टोबर नोव्हेंबर सीजनमध्ये काय केलं जातं? ते ग्रो केलं जातं. त्याचबरोबर सॉइल. नेक्स्ट पॉईंट काय आहे? Soil. The berseem crops can be grown on all types of the soil except very light sandy soil. Berseem crops काय आहे? ऑल टाइप्स ऑफ the सॉइलमध्ये grow केलं जातं except very light sandy soil. कोणती सॉइल सोडून? व्हेरी लाईट सँडी सॉइल सोडून बाकी सर्व टाईपच्या सॉइलमध्ये काय केलं जातं? BERSEEM क्रॉप्स काय केलं जातं? ग्रो केलं जातं. The crops grow best on well drain medium loam soil rich in phosphorus and calcium. ज्या म्हणजे well drain soil, medium loam soil आणि ज्या सॉइलमध्ये फॉस्फरस आणि कॅल्शियमचं प्रमाण जास्त असतं अशी सॉइल BERSEEM क्रॉपसाठी काय आहे? ग्रो करण्यासाठी एकदम बेस्ट सॉइल आहे. It's grow well in medium to heavy soil. हे ग्रो कुठे केलं जाते? Well in medium to heavy सॉइलमध्ये काय केलं जातं? ग्रो केलं जातं. आणि tolerant to the alkali soil. जे काय अल्कली सॉइल आहे तर त्या सॉइलला आपलं जे काय BERSEEM क्रॉप्स आहेत तर ते कसं असणार आहे? टॉलरंट असणार आहे. So next point, variety. Variety काय आहेत? पहिल्यांदा आपण व्हरायटीज त्याचबरोबर त्याचे स्पेशल कॅरेक्टर्स पाहणार आहोत. पुसा गायंट. पुसा गायंट जी व्हरायटी आहे तर ती काय आहे? Tolerant to winter and frost. जे काही विंटर आहे आणि फ्रॉस्ट आहे तर त्याला कशी असणार आहे? टॉलरंट असणार आहे. त्याचबरोबर second variety BL1, early maturing variety आहे. म्हणजे याची जी काही लाईफ सायकल आहे तर ती लवकर ती मॅच्युअर होते. त्यानंतर वरदान. आता नावातच आहे वरदान. वरदान म्हणजे काय? एखाद्या माणसाला जर वरदान जर दिलं तर तो काय होतो? अमर होतो. तर ते काय होतं? त्याला काहीही झालं तरी त्याला काही होत नाही. तर ते काय वरदान म्हणून लक्षात ठेवा. वरदान काय आहे? वरदानचं स्पेशल कॅरेक्टर काय आहे? Tolerant to bacterial wilt and other disease. जो काय आहे, बॅक्टेरियल विल्ट आणि अदर डिसीजसाठी काय आहे? टॉलरंट असणार आहे. त्यानंतर चौथी variety BL 10, resistance to stem rot आणि लेट मॅच्युरिंग व्हरायटी आहे. अर्ली मॅच्युरिंग व्हरायटी कोणती पाहिली? BL 1 पाहिली. त्यानंतर BL 10 काय आहे? रेजिस्टन्स टू स्टेम रॉटला काय आहे? रेजिस्ट करणारी व्हरायटी आहे आणि लेट मॅच्युरिंग व्हरायटी आहे. त्यानंतर BL 22 ही पण काय आहे? लेट मॅच्युरिंग व्हरायटी आहे. त्यानंतर BL 2 ही काय आहे? Tolerant to stem rot disease. जे काय स्टेम रॉट डिसीज आहे बरसीमचा, त्याला टॉलरंट करते BL 2 variety. त्यानंतर फील्ड प्रिपरेशन. आता काय करायचं आपल्याला? फील्ड प्रिपरेशन हा पॉईंट पाहायचा आहे. तर फील्ड प्रिपरेशन म्हणजे काय? तुम्हाला फील्ड तयार करायची आहे. तर कशी करायची? तर BERSEEM क्रॉप्स आपल्याला ग्रो करायचं असेल तर आपली जी फील्ड आहे, fine and smooth seed bed. जो काय आपला सीड बेड असणार आहे, ज्यावर आपल्याला BERSEEM ग्रो करायचा आहे, तर तो कसा पाहिजे? एकदम फाईन पाहिजे आणि स्मूथ पाहिजे. फ्री फ्रॉम क्लाउड्स. जे काही डीप टिलेज केल्यानंतर जे काही क्लाउड्स म्हणजे जे काही ढेकळे वर येतात, तर ते ढेकळे त्या बेडवर असता कामा नये. ते कसे पाहिजे? फ्री फ्रॉम क्लाउड्स पाहिजे. त्याचबरोबर दुसरा पॉईंट काय? Free of the termites and ants. जे काही टर्माइट्स आहेत, म्हणजे सॉइलमध्ये जे काही टर्माइट्स आहेत किंवा मुंग्या आहेत, अँट्स, तर त्या काय पाहिजे? फ्री ऑफ पाहिजे, म्हणजे त्याच्यामध्ये नसाव्या. The land should be level. जी जमीन कशी पाहिजे? Should be level पाहिजे, म्हणजे एकदम लेवल असली पाहिजे, वर चढ उतार नसावा. And should be free from weed. काय पाहिजे त्याच्यामध्ये? फ्री फ्रॉम वीड पाहिजे, म्हणजे गवत नसलं पाहिजे. त्यानंतर seed and sowing. Seed and sowing काय आहे? तर त्याचा सीड रेट काय आहे BERSEEM क्रॉपचा? 20 ते 25 kg per hectare is needed for sowing. Sowing करण्यासाठी 20 ते 25 kg per hectare हे काय गरजेचं आहे. त्यानंतर spacing 25 centimeter apart by drilling and then planted. किती? 25 centimeter apart by drilling and then plant. त्यानंतर सोविंग, ऑक्टोबरमध्ये सोविंग करायची. त्यानंतर सोईंग कोणत्या मेथडने करायची? ब्रॉडकास्टिंग आणि लाईन सोईंगनी ही काय करायची आहे? बरसीमची सोविंग करायची आहे. त्यानंतर तिसरा point, since seed are small in size, mix with mustard and sown. जर सिन्स समजा जर seed are small in size, ज्या काय बरसीमच्या सीड्स आहेत, तर त्या बरसीमच्या सीडची साईज जर स्मॉल असेल तर काय करायचं? Mixed with the mustard seed.
काय करायचं? मस्टर्डच्या सीड काय करायचे त्याच्यामध्ये मिक्स करायच्या. त्याचा रेशो काय आहे? 50-50%. 50% जर मस्टर्डच्या सीड्स तुम्ही टाकल्या तर 50% काय करायचं आहे तुम्हाला? बरसीमच्या सीड्स करायच्या, मिक्स करायच्या आहे आणि नंतर काय करायचे? ते सोन करायचं आहे. तर सोविंग मेथड्स काय आहे? तर पहिली मेथड आहे वेट बेड मेथड, दुसरी मेथड आहे ड्राय बेड मेथड. तर वेट बेड मेथड तुम्हाला पहिला पिक्चर दिसत असेल, याच्यामध्ये काय दिसतंय? वेट बेड मेथड म्हणजे काय? पाण्यामध्ये काय करायचे आपल्याला? BERSEEM ग्रो करायचं आहे. आणि ड्राय बेड मेथड म्हणजे काय? जे काही ड्राय बेड्स आहेत त्याच्यावर काय करायचं आपल्याला? BERSEEM ग्रो करायचं आहे. कसे करायचे? ब्रॉडकास्टिंग आणि लाईन सोईंग. ओके. त्यानंतर मॅन्युअर्स अँड फर्टिलायझर्स. आता आपल्याला खत औषधाचा डोस द्यायचा आहे. तर FYM, FYM म्हणजे काय? फार्म यार्ड मॅन्युअर किंवा ऑर्गॅनिक मॅन्युअर्स जे आहेत तर ते 15 टन पर हेक्टरसाठी आपल्याला अप्लाय करायचं आहे at a times of the काय? Field preparation. आणि NPK, nitrogen, phosphorus, पोटॅशियमचा जो काही डोस आहे तर तो किती आहे? 20 40 0 kg NPK per hectare. 20 kg nitrogen, 40 kg phosphorus आणि 0 kg potash. पोटॅशचा डोस द्यायचा आहे आपल्याला याला बरसीमला? नाही, फक्त नायट्रोजन आणि फॉस्फरसचा डोस काय करायचा आहे? अप्लाय करायचा आहे पर हेक्टरसाठी. And molybdenum 1 kg per hectare. काय करायचे? Molybdenum per kg, 1 kg per हेक्टरसाठी काय करायचं आपल्याला? मॉलिब्डेनम अप्लाय करायचं आहे. त्यानंतर पुढचा पॉईंट काय आहे? वीड मॅनेजमेंट असणार आहे. वीड मॅनेजमेंट कसं करायला पाहिजे? Weeds free condition up to 25 days after sowing. DAS काय आहे हा? तर हा DAS म्हणजे याचा फुल फॉर्म काय आहे? Days after sowing. तर weed free condition up to 25 days after sowing. Two hand weeding. किती हँड विडिंग करायचे आहेत? टू हँड विडिंग करायचे आहेत 21 days after sowing and after 35 to 40 days after sowing. कधी करायच्या? दोन हँड विडिंग करायचे आहेत. कधी? एक 21 डेज आफ्टर सोविंग. सोविंग केल्यानंतर 21 दिवसानंतर पहिले हँड विडिंग करायची, त्यानंतर after 35 to 40 days after sowing. आणि दुसरी कधी करायची? सोविंग केल्यानंतर 35 ते 40 दिवसांनी काय करायचं आहे? दुसरी हँड विडिंग करायची आहे. So major problematics weeds in berseem. जे काय आपलं BERSEEM आहे तर त्याच्यामध्ये मेजर प्रॉब्लेमॅटिक्स वीड कोणता आहे? तर फील्ड डॉडर, कुस्कुटा कॅम्पॅस्ट्रिस हे काय आहे? मोस्ट प्रॉब्लेमॅटिक वीड आहे BERSEEM मधलं. For control dodder, dodder control करण्यासाठी पोस्ट इमर्जन्स ऍप्लिकेशन काय वापरायचं? तर pendimethalin at the rate 3 litre per hectare at 14 days after sowing साठी काय करायचं आपल्याला? ते पोस्ट इमर्जन्स ऍप्लिकेशन अप्लाय करायचं आहे. त्यानंतर इरिगेशन. पुढचा पॉईंट काय आहे? इरिगेशनचा पॉईंट असणार आहे. तर फर्स्ट इरिगेशन is important. पहिलं इरिगेशन काय आहे? तर पहिलं इरिगेशन ही इम्पॉर्टंट राहणार आहे and should be apply early to get a good crop stand. ते पहिलं इरिगेशन दिल्यानंतर काय होणार आहे? Should be apply early to get good crop stand. ते क्रॉप स्टँड होण्यासाठी म्हणजे त्याला एक धीर येईल आणि ते चांगल्या पद्धतीने स्टँड होईल. म्हणजे तुम्ही जे पाहता, जर त्याला प्रॉपर इरिगेशन जर भेटलं नाही तर ते क्रॉप काय होतं? प्रॉपर स्टँडिंग होत नाही. तर ते प्रॉपर स्टँडिंग होण्यासाठी काय करायचं आहे आपल्याला? पहिलं इरिगेशन खूप आणि अत्यंत गरजेचं असणार आहे. The first irrigation may be given within 3 to 5 days in light soil. पहिले इरिगेशन कधी द्यायचं आहे? 3 to 5 days in light soil. जर लाईट सॉइल असेल तर 3 ते 5 दिवसामध्ये काय करायचं आहे तुम्हाला? पहिलं इरिगेशन द्यायचं आहे. आणि 6 to 8 days in heavy soil after sowing. जर हेवी सॉइल असेल तर सोविंग केल्यानंतर 6 ते 8 दिवसांनी पहिलं इरिगेशन द्यायचं आणि जर लाईट सॉइल जर असेल तर 3 ते 5 दिवसानंतर सोईंग केल्यानंतर पहिलं इरिगेशन द्यायचं आहे. Afterward it may be apply within 8 to 10 days during summer. जर समर असेल, जे काय ऍप्लिकेशन आहे आफ्टरवर्ड नंतर जे काय ऍप्लिकेशन असणार आहे तर ते 8 ते 10 दिवसाच्या इंटरवलनी म्हणजे अंतरावर काय करायचं आहे आपल्याला? समर सीझनला पाणी द्यायचं आहे. आणि 10 ते 15 days during winter depending upon soil types and weather. आणि जे विंटर सीझनमध्ये काय करायचं आहे? 10 ते 15 डेज इंटरवलनी, पण 10 ते 15 दिवसाच्या अंतरावर काय करायचं आपल्याला? पाणी द्यायचं आहे depending upon soil types and weather. ते पण कशावर डिपेंड आहे? त्या सॉइलचा टाइप्स कसा आहे आणि क्लायमेट कसं आहे. जर थंड क्लायमेट असेल तर पाणी द्यायची काय गरज नाही, कारण मॉइश्चर आणि हाय वॉटर होल्डिंग कॅपॅसिटीची जर तुमची सॉइल असेल, ब्लॅक सॉइल असेल तर काय होईल? त्याच्यामध्ये मॉइश्चर पर्सेंटेज जास्त असतं. Okay, so next point, harvesting. Harvesting कधी केली पाहिजे? First cutting 40 to 45 days after sowing. जी काय पहिली कटिंग असणार आहे, कारण हा काय आपल्या BERSEEM काय फॉडर पर्पज क्रॉप आहे, तर फर्स्ट कटिंग काय आहे? 40 ते 45 डेज आफ्टर सोविंगनी करायची. जे सोविंग केल्यानंतर 40 ते 45 दिवसानंतर पहिला कटिंग करायची. Subsequent cutting at interval of the 20 to 25 days after sowing. जे काही सबसिक्वेंट कटिंग आहे तर त्या कधी किती दिवसांच्या इंटरवलने करायच्या? 20 ते 25 डेज आफ्टर सोविंगच्या इंटरवलने करायच्या आहेत. The number of the harvest depend upon winter season. Total cutting 6 to 8 per year. एका वर्षामध्ये किती कटिंग होतात त्याचा पूर्ण? 6 ते 8 कटिंग्स काय होतात पर इयरला त्याच्या होतात. आणि त्याचं जे 50 ते 100 टन ग्रीन फॉडर, जे काही ग्रीन फॉडर आहे त्याच्यापासून जो आपला हिरवा चारा भेटणार आहे तर तो किती टन भेटतो? 50 ते 100 टन इतका भेटतो. त्यानंतर जे काही यील्ड आहे, तर यील्ड किती आहे? ग्रीन फॉडर, जे काही हिरवा चारा आहे, तर त्याचं यील्ड किती आहे? 60 ते 80 ton per hectare per year असणार आहे. आणि जे काही आपलं सीड पर्पज आहे, सीड आहे बरसीमचं, तर त्याचं यील्ड आहे 300 ते 500 kg per hectare इतकं यील्ड असणार आहे. त्यानंतर रेफरन्सेस, ह्या नोट्स बनवण्यासाठी जो काही रेफरन्स आहे तो चिड्डा सिंग, राजबीर सिंग आणि Prem Singh, Modern Technology of the Rising Field Crops fourth edition आणि second books Narayan A Nagare, Essential of Agriculture authors आणि third one RARI Topper notes. ह्या तीन बुकचा रेफरन्स घेऊन ह्या नोट्स काय आहे बनवलेल्या आहेत. सो आपला जो काय BERSEEM क्रॉप होता तर तो पूर्णपणे आपण एंड केलेला आहे. तर पुढील व्हिडिओमध्ये आपण नवीन क्रॉप्स पाहूया. तर विद्यार्थी मित्रांनो, थांबूया आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. भेटूया पुढील नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.